G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कंपनीला ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
रामराम मंडळी, अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील बाबुळगाव या ठिकाणी आपण आहोत. बाबुळगाव खालसा असं या गावाचं नाव आहे. नगर सोलापूर महामार्गावरील हे अतिशय धार्मिक असं गाव म्हणून हे ओळखलं जातं. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आमदार रोहित पवार आणि आमदार राम शिंदे यांच्याकडे या ठिकाणी ही निवडणूक होत आहे. विधानसभेचे मतदान अवघ्या काही दिवसावर आले. आपण बाबुळगावमध्ये आलो आहोत. या ठिकाणी नागरिकांचं काय म्हणणं आहे, कोणाचा कल काय आहे, काही स्थानिक प्रश्न आहेत का, काय अडचण आहे का सर? तर याच्या संदर्भात आपण या ठिकाणी मतदारांशी संपर्क साधणार आहोत. कोणाचं काय म्हणणं आहे काय आपण बघूया. ही आता रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत, कोणाचं वातावरण आहे काय?
राम राम. इथं राम शिंदेचं वातावरण, आपल्या ह्याचं आहे, रोहित पवारांचं आहे.
नक्की सांगा कोणाचं आहे?
रोहित पवार.
<laughs> कशामुळे काय?
हा, त्यांचं काम चांगलं आहे.
बरं.
कारण आपल्या करोना काळामध्ये लय काम त्यांनी चांगलं केलेलं आहे. तर आमच्या मुलाला त्यांनी 2 इंजेक्शन दिले ते फक्त मिस कॉलवरच.
बर बर बर.
हा.
म्हणजे नुसता मिस कॉल गेला तरी 2 रेमडेसिवीर.
हा, राम शिंदेला 4 वेळेस आम्ही फोन केला तर त्यांनी एक पण नाही दिलं, ते बी 5,000 घेत होता.
हा का?
हा, पण रोहित पवारांनी आम्हाला 2 इंजेक्शन फुकाट दिलेले आहेत.
बोलताय, 5,000. कॅमेऱ्यासमोर बोलताय 5,000 रुपये?
हा.
हा का?
हा, 5,000 रुपये घेत होता राम शिंदे, पण रोहित पवारने आम्हाला 2 फुकट दिले तर.
बर बर बर.
त्याच्यामुळं त्यांचं काम चांगलं आहे, आम्ही त्यांच्या पाठीमागे राहणार.
आरोग्य सेवा चांगली पुरवली,
ते बी चांगली आहे. इथं गावामध्ये येऊन त्यांनी आरोग्य सेवा दिलेली, चष्मे वगैरे सर्वांना गरीब गोरगरिबांना दिलेले इथं.
बर बर.
हां.
बरं, आपल्याकडे काही बाल मित्र आहेत, तुम्ही बोलणार आहे का पोरांनो? नाही ना? ओके.
मान्य आहे मला, पण ती किती अतिरिक्त आहे, त्याच्या पाठीमागं किती आम्हाला भेटू शकतं का हा लाभ? वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष त्याच्या पाठीमागं किती महागाई वाढली, तेल महाग झालं, शेंगदाणे महाग झाले, घरगुती वस्तू महाग झाल्या, सगळं महाग झालं ना. 1,500 रुपयात काय?
दिवाळी गोड झाली ना, 7,500 मिळाले ना?
कोणाला मिळाले, कोणाला नाही मिळाले?
तुम्हाला नाही मिळाले?
कोणाला, ज्याला मिळाले त्याला. आणि ते बी लाभ काय त्यांच्या खिशातनं दिला का? त्यांनी पण गोरगरिबाचंच कष्टाचं दिलेलं आहे आम्हाला पण, बरोबर आहे ना? की का काय लोकांच्या पेन्शनमधनं आम्हाला ते बोनस म्हणून 1,500 रुपये दिलेले आहेत. काय आदिवासी लोकांचे त्यांनी ते लोकांचे पैसे आम्हाला फिरवून दिलेले आहेत. शेवटी त्यांच्या त्यांच्या खिशातले दिलेले नाही आहेत ना.
सरकारने स्वतः काही दिलेलं नाही, बाकीकडचे अनुदान बंद केलेत.
स्वतः काहीच दिलेलं नाही. आणि काही हो.
पहा, ग्रामीण भागातल्या छोट्या गावात आहे, पण ह्या ताईला सुद्धा माहिती आहे की सरकारने सगळे अनुदान बंद करून लाडक्या बहिणीला दिले. बरं, काय वाटतं सरकार किती दिवस पैसे दिला?
नाही देऊ शकणार, झालं एवढं नाही देऊ शकणार, कारण दाखवली त्यांनी लोक बायकांना प्रत्येकाला आज दाखवली 1,500 रुपये देऊन, पण इथनं पुढं नाही होऊ शकत.
जास्त दिवस नाही देणार.
इथनं मागणं का नाही दिले त्यांनी?
एवढे 15 वर्ष त्यांची सरकार होते.
मग ती आता जाहिरात करते आमचं सरकार नाही आलं तर बंद होईल.
हा, होऊ द्या ना, असं बी तर बंदच होणार आहे आणि तसं बी तर बंदच होणार आहे.
हा ना, ही ताईला पण विचारू, काय वाटतं आता?
होत ना, दादांनी पण खूप लय सर्वांसाठी सगळं चांगलं केलेलं आहे.
बर बर
डोक्यावरला हंडा आहे ना खाली घेतलेला आहे दादांनी. दुष्काळामध्ये आम्हाला पाणी ती व्यवस्थित बायांना दिलेलं आहे.
बर.
हा, दादांचे खूप आभारी आहेत आम्ही. दादांनी लय केलेलं आहे आमच्यासाठी.
दुष्काळात महिलेला साधारण पाणी फार महत्त्वाचं.
पाणी फार डोक्यावरला हंडा आमच्या खाली घेतलेला आहे.
सकाळी उठलं की सगळ्यात पहिला प्रश्न. हा ना, कसा घेतला काय, म्हणजे काय काय केलंय?
टँकर आमच्या दारात होता.
बर
दुष्काळाच्या काळात टँकर आमच्या दारात होता,
वेळेच्या वेळेला पाणी दिलं आम्हाला दादांनी.
बर.
प्लस आम्हाला नळ घरोघरी नळ दिले, पाण्याची सुविधा करून दिली. म्हणजे आमच्या गावामध्ये पाण्याची एवढी टंचाई होती, ती सगळी त्या दादांमुळे आमच्या सगळं दूर झालेली.
हा,
पहिले आम्हाला हांडे घेऊन कोस कोस जाऊन पाणी आणावं लागत होतं. कसली हां
जी 2 महिन्यातून तरी येतेच ती. त्याच्यामुळं आम्हाला ना आम्ही ज्या आमच्या काही फिजिकल प्रॉब्लेम असेल ते त्यांना सांगू शकतो.
दादाचं चिन्ह काय
तुतारी.
तुतारी.
म्हणजे कसं आहे, दादा म्हणणार पण चिन्ह माहिती की नाही काय माहिती. या ताईंनी सांगितलंय की सरकारची योजना फार काय टिकणार नाही, चालणार नाही. काही तरुणांनी आपल्याला काम बघायला बोलवले, आपण जाऊया. काय आपलं पत्रकार आहेत, आपण मंडळी आहेत, आपले युवक आहेत, तरुण आहेत, आपण त्यांचे संवाद साधूया. बरं, काय परिस्थिती आहे? रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत.
रोहित पवारांचं 2000 वारं म्हणण्यापेक्षा रोहित पवारांचं टोटल संपूर्ण वारे पहिले होते. लोक काय करतात आता, भूमिपुत्र भूमिपुत्राच्या नावाने करतात. भूमिपुत्र हा विषय 2019 साली आमदार रोहितदादा पवारांनी संपवलेला आहे.
बर
त्याच्यामुळे आता त्यांच्याच कामाच्या माध्यमातून, आमदार रोहितदादा पवारांच्या कामाच्या माध्यमातूनच या विकास पुरुषाच्या माध्यमातून त्यांना 1 लाख मताचं मताधिक्य होणार आहे. कारण आमच्या गावामध्ये न भूतो न भविष्य कधीचही आम्हाला स्मशानभूमीसारखा विषय होता तो कधीच आम्हाला, म्हणजे ज्यांच्याकडं जमीन नाही आहे अशा लोकांचा जास्तीत जास्त प्रश्न होता, तर ती स्मशानभूमीसारखं काम झालं आज.
बर बर. म्हणजे स्मशानभूमीच नव्हती गावाला, काय बोल, मग अंत्यविधी कशी करायची?
नव्हती स्मशानभूमी, कशीच नव्हती स्मशानभूमी.
अंत्यविधी?
अंत्यविधी कुठंतरी कुणाच तरी जागेत कसं तरी व्हायचं, कुठंतरी मोकळ्या पडीक जागे व्हायचं, कुणीतरी वाद घालायचे त्या गोष्टीवरती, पण असं बरोबर होत नव्हतं.
बर बर
मग आम्ही सगळ्यांनी गाव जुटून रोहितदादांना मागणी केली. रोहितदादांनी दुसऱ्या दिवशी मागणी आम्हाला दिली आणि 8 लाख रुपयाची आम्हाला स्मशानभूमी तिथं बांधून दिली. दुसरी गोष्ट, स्वतः राम शिंदे साहेबांनी 22 ऑगस्ट 2019 साली त्यांच्याच फेसबुकवरती पोस्ट, मी कधीच खोटं बोलत नाही, मी तर पहिला राम शिंदेचा कार्यकर्ताच होतो, फार कार्यकर्ता होतो, परंतु काही गोष्टींमुळे मी ह्या रोहित पवार दादांचं काम मी बघितलं आणि मी इकडे प्रवेश केला लोकसभेच्या वेळेसच.
बर बर
तर त्यावेळेस त्यांची 2019ची पोस्ट आहे की बाबळगाव खालसाला मराठी शाळेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये किती राजकारण करतात बघा शिंदे साहेब. 7 लाख रुपयाचं पेविंग ब्लॉक दिलं होतं. 7 लाखचं पेविंग ब्लॉक देतो. मला तीच बातमी 5 वर्षानंतर रिमाइंडर झाली माझ्याच फेसबुकवरती. मी तीच दादांना सांगितलं, दादा असं आहे 15 नंबरला आपली बातमी आहे, ह्याच्यात बऱ्याचशा गावाची त्यांनी टाकलेली आहे कामं, आपलं 15 नंबरला गाव आहे, 7 लाख रुपयाचं पेविंग ब्लॉक. दुसऱ्या दिवशी दादांनी पेविंग ब्लॉकचं काम दिलं. आज समोर बघा तुम्ही, 1 मिनिटात तुम्हाला टोटल पेविंग ब्लॉक बसलेले दिसतील तिथं सगळे दिसतील.
बर बर.
मंदिरासमोर देखील त्यांनी 10 लाख रुपयाचे पेविंग ब्लॉक त्यांनीच दिलेला आहे.
हे आता आपण उभा आहे.
हो.
बर बर
त्याच्यानंतर <clears throat> दुसरी
लोक म्हणतात रोहित पवार काय विकास करत नाहीत, नेत्यांना किंमत देत नाही.
हा बघा, ही स्ट्रॅटर्जी आहे. 2019 साली सगळे सगळे नेते हे इकडं होते, कुठं रोहितदादांकडे होते, बरोबर आहे. आता कुठे गेलेले आहेत? तिकडे गेले. लोकांना फक्त काय झालंय, 2 रुपये आशेचे, कार्यकर्त्यांना आणि जनतेला पैशाची काही घेणं नाही, कामाशी घेणं देणार आहे. रोहितदादांनी 4 कोटी रुपयाची इमारत ही मिरजगावसारख्या शहरामध्ये शाळेसाठी बांधलेली आहेत. आता तीच इमारत दाखवून राशीनसारख्या ठिकाणी, कर्जत शहरासारख्या ठिकाणी, खर्ड्यासारख्या ठिकाणी, जामखेडसारख्या ठिकाणी ही ती इमारत दाखवणार, कारण ती शिक्षणावर मोठं काय, आरोग्य खात्याची इमारत बघा तुम्ही, आता तिथं काम चालू आहे मिरजसारखं, तेच रोल मॉडेल दाखवणार, खर्ड्यासारख्या ठिकाणी शहरात दाखवणार, जामखेडला दाखवणार, राशीनला दाखवणार, कर्जतला दाखवणार, हे काम आहे.
शिक्षणावर मोठं काम आहे.
त्यांच्या कसं असतंय, त्यांच्या ज्या कार्यकर्त्यांना, शिंदे साहेबाच्या कार्यकर्त्यांना हे कामं पाहिजेत आणि ते कामं काही टक्केवारीमध्ये घेतले की कामं ते क्वालिटीमध्ये होत नाहीत.
मला कळलं नाही, कामं कामं पाहिजेत म्हणजे? बरं, कामं पाहिजेत म्हणजे म्हणजे विकास काम पाहिजे.
नाही, विकास कामं पाहिजेत.
बरं,
आणि त्यांच्याकडे जे आज माणसं पक्षप्रवेश बरेचसे झाले ते केवळ असे 2 रुपये आम्हाला मिळावेत, पैसे खिशात भरावेत असा विषय हा.
आर्थिक हेनी झाली. बरं,
आणि जर त्यांनाच खासच विकास करायचा असता तर त्यांनी स्वतः उभं राहायचं ना.
बरोबर.
2024ला त्यांची ताकद दाखवून द्यायची त्यांनी.
बरं, काही भाऊ आहे तिथं काय परिस्थिती इथं नाही म्हणतात, भाषण ठोकलंय रोहित पवार, राम शिंदे.
नाही, रोहित पवारच.
तुम्ही रोहित पवारच कशामुळे?
हा, कारण की दुधाला बाजार नाही.
बरं बरं.
आम्हाला परवडतच नाही दुधाला, त्याच्यामुळे आम्ही रोहित पवारलाच मतदान करणार. मी आत्ता पक्ष प्रवेश केला इकडे राष्ट्रवादीत.
तुम्ही आधी भाजपमध्ये होते.
भाजपमध्ये होतो, कट्टर होतो मी.
बरं.
मला मतदान आल्यापासून मी भाजपलाच मतदान करायचो, पण आता काय करणार नाही, कारण की दुधाला बाजार आहे 22 आणि 23 रुपये पडतोय.
शेतकऱ्यांना सरकार चांगलं कोणतं?
हा, राष्ट्रवादी, राष्ट्रवादीच.
कोणतं सरकार येईल महाराष्ट्रात? महायुतीने लई योजना आणल्यात, लाडकी बहीण आहे, महिलांना फुकट प्रवास आहे.
अहो, लाडकी बहीण किती दिवस असता, आता 1-2 हप्ते पडले तर आता परत जर ढासाळ तर परत भेटणार बी नाही, एकच हप्ता येणार नाही.
आता देणार नाही, निवडून आले तरी नाही देणार.
नाही, नाही देणार.
बरं, काय वाटतंय रोहित पवार, राम शिंदे?
दादाच, रोहित दादाच.
दादाच का?
हो हो, फिक्स 100%.
फिक्स वादा रोहित दादा. हे सारे बहुतेक दादाचे दिसतेत, पण आता बसलेत. कसं होतं आता, समजा आपण ह्या दोघांना तिघांना विचारलं, ह्या भावाला नाही विचारलं, त्याला राग येईल. आपण जेवढे आहेत तेवढे तर घेऊ. चला, बरं, काय परिस्थिती?
आता यांनी फक्त एकच मुद्दा आहे ह्यांच्याकडे, रोहितदादांकडे जसा विकासाचा मुद्दा आहे तसा ह्यांच्याकडे फक्त भूमिपुत्र.
हां,
भूमिपुत्र म्हणजे नेमकं काय? जमीन उकरून बाहेर आलेत का राम शिंदे?
बरं बरं.
हा का जमिनीतून उगावले? तर भूमिपुत्र म्हणजे इथं सर्वसामान्यांचं काम करणारा माणूस म्हणजे भूमिपुत्र. या लोकांना भूमिपुत्र म्हणतात. आणि ही जे आता नेते मंडळी गेले तर ही ह्यांच्या स्वार्थासाठी गेले तर, आणि नेते मंडळीच्या ह्याच्यावर इलेक्शनच होत नाही, कार्यकर्ते किंवा सामान्य माणसाच्या ह्याच्यावर इलेक्शन होत असतं. आणि सगळे सामान्य नागरिक आज रोहितदादांच्या माध्यमातून हे आहेत. कॅनलचे आमच्या गावातील कॅनलच्या काट्या असो, येड्या बाबळ्या झाडं बिडं असो, ही रोहितदादाच्या माध्यमातून ही कामं झालेले आहेत. त्यामुळे सुशोभीकरण, शाळेतले ब्लॉक असतील, स्मशानभूमी असेल, असे मोठे कामं रोहितदादाच्या ह्यातून झालेले आहेत.
मोठी कामं केली. तुमचं लक्षात आलं आता काय बाकी, आता काय परिस्थिती आहे? रोहित पवार आहेत, राम शिंदे आहेत.
रोहित पवार.
कशामुळं काय?
कारण आतापर्यंत ज्यांनी जी शब्द दिला आमच्या बाबळगाव ग्रामपंचायतला, तालुक्याला, ते शब्द पूर्ण केला. आता वालवडला आमच्या इथून 15 किलोमीटर सुतगिरणी संत गोदड महाराज यांच्या नावाने उद्घाटन केलं 2019ला. त्याचे आजपर्यंत काय कुठं वीट लागणार 9 कोटी रुपये त्यांनी सांगितले की आजच वर्ग केले. त्यांचे मुख्य प्रवर्तक दिलीप शेठ गुगळे किंवा रमेश शेठ गुगळे यांच्या नावाने त्यांनी सांगितलं. आता या शाळेत बोलायचं ठरलं तर आमच्या शाळेला आतापर्यंत 25 लाख रुपयाची मदत रोहित पवार झाली. कॉम्प्युटर कोडिंग हे रोहित पवार मार्फत काम आहे.
आता हे काम कोणाचं चालू आहे कसं बघा एकदा आपण हे काम कार्यकर्त्यांनी आपल्याला आवर्जून आणलंय. आपण पत्रकार आहेत, आपण कोणाचं काम दाखवायला आलो नाही, आपला राजकारणाशी काही संबंध नाही, परंतु ह्या कार्यकर्त्यांची भावना आहे. आता समजा मी इथं आलो असतो आणि त्यांचं म्हणणं होतं सगळ्यांनी चला आमचं कामच बघा, आपण जर बघितलं नसतं तर त्यांना वाटलं असतं की आपण पत्रकार काहीतरी हेतू मनात ठेवून या ठिकाणी आलो आहे. तर काही नाही, आता त्यांनी दाखवलं आहे या ठिकाणी शाळेच्या पिविंग ब्लॉकचं काम चालू आहे.
लोक काय म्हणतात,
पारावर आणखीन काही लोक आहेत, तुमच्याशी भाऊ बोललोय, थोडं बाकीच्यांशी बी बोलतो.
2 मिनिटं सांगतो ना तुम्हाला.
बरोबर,
जर चाललाय काय कंपास दिले हे दिले, पण लोकांना ही सांगत दिसत नाही की कॉम्प्युटर दिले, कॉम्प्युटर कोडिंग लॅब आहे. आपल्या तालुक्यात कुठं फिरतं तारांगण नाही, ते आमच्या बाबळगाव केंद्रात फक्त बाबळगाव शाळेतच आहे. बेलगावनंतर 2 नंबर शाळा आमची. म्हणजे आणि नुसतं कोडिंग लॅब दिले नाही, त्याला शिकवायसाठी ॲमेझॉन कंपनीचे आमच्या समोर एका संस्थेला त्यांनी टेंडर दिले, ती महिन्यातून एकदा दोनदा येतात. आणि
तुमचा चांगला अभ्यास आहे, तुमचा अभ्यास चांगला आहे, काय भानगड कार्यकर्ते काय?
नाही, मी 5 वर्ष झाले शाळेत समितीचा सदस्य आहे.
हा ह्यापा हे समिती शाळा समितीचे सदस्य आहेत. आणि ह्यापा मला प्रेक्षकांना सांगायचं आहे की खरंच कौतुक आहे ह्यांचं. शाळा समितीचा अध्यक्ष नावाला असू नये, माझ्या शाळेमध्ये काय घडतं, शिक्षक येतात का, शिकवलं जातं का, शैक्षणिक दर्जा काय, इथं काय कमतरता आहे, अशा पद्धतीचं काम या अध्यक्षांनी केलं आहे. अशा पद्धतीचा आदर्श सर्वांनी या ठिकाणी ठेवावा असं मला वाटतं. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी या माध्यमातून दाखवायचं आहे की त्या त्या गावातले प्रश्न काय आहेत, कोणी प्रश्न सोडवलेत आणि जनतेची अपेक्षा काय हे आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता ह्या तुमच्या सगळ्यांची भूमिका समजली. मी जरा पलीकडे काही लोक बसलेत त्यांना बोलतो, तुम्ही काही नाराज होऊ नका.
राम शिंदे साहेब.
बरं, कशामुळे काय?
आमच्या गावात त्यांनी मंत्रिपद असताना 8 बंधारे दिलेत आणि आमच्या शेजारी 35 लाख रुपयाचा बंधारा दिला आहे माझ्या शेजारी.
बरं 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 बरं, तुम्हाला फायदा चांगला झाला.
त्याच्यामुळं निवडून येणार तर फक्त राम शिंदे साहेब येणार, पाणीदार आमदार, पाणीदार मंत्री.
पाणीदार मंत्री, आता पाण्याचा प्रश्न वगैरे सगळं
जर राम शिंदे निवडून नाही आले तुम्ही काय करणार? मला इथं लाईव्ह कॅमेरा समोर सांगा.
<laughs> हा नाही, त्यांना त्यांची भावना बोलू द्या, कार्यकर्ते.
नाही ना, भावना माझी बी भावना नाही, ऐका ना तुम्ही, आम्ही एकाच
हा हा
2 मिनिटं माझं ऐका आता, मनोज शिंदे बोलतोय,
गावातले तर
हा हा, थांबा थांबा, गोंधळ
ऐका. ही ऐका ऐका,
आठ
घालू,
कुणी बोलू नका आता, ऐका माझं बोलणं ऐका,
बंधारे बुजून टाकणार का?
बोलू द्या बोलू द्या.
थांबा बाजूला.
हा हा हा
ह्यो 10 लाख रुपयाचा ब्लॉक बसवलेला आहे, कुणी राम शिंदेनी दिलेला आहे.
हा,
ही सगळी मलिद गंग आहे गावात, ह्याच्यात कमीत कमी 5 लाखाचा भ्रष्टाचार झाला इथं मंदिरासमोर.
बर बर बर. नाही, आपण ऐका ना, आपला विषय असा आहे, आता त्याच्यावर लय गांभीर्याने बोलू नका जेणे वाद होईल.
5 लाखाचे आहेत का मोजून दाखवा मला.
आपल्याला फक्त राम शिंदे का रोहित पवार,
रोहित पवार कशामुळे नाही, त्यांचा विकास आहे, ते पदर काम चालू आहे शाळेमधलं.
कशामुळं काय? हा का, बरं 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 बरं.
हा.
हे भाऊ राम शिंदे म्हणला, ही आले, चला बोला, कशामुळं काय?
राम शिंदे. विकास कामं चालू आहेत भरपूर आणि भूमिपुत्र यंदा.
बरं बरं, तुम्हाला काय वाटतं कशामुळं?
राम शिंदे भूमिपुत्रच.
बरं बरं,
विकास कामं केलेले आहेत पूर्ण 10 वर्षामध्ये, नाही मागच्या 10 वर्षामध्ये.
हे सगळं म्हणणं आहे गावात रोहित पवारांचं काम चांगलं आहे.
जलसंधारणाचे काम एका शब्दावर एका फोनवर केलेले आहेत आमच्या शिंदे साहेबांनी.
बरं बरं बरं,
ते बी 29 लाख रुपयाचं पाणी फाउंडेशनचं काम करून दिले 2019मध्ये. हे लोक विसरलेले आहेत.
अजून काय?
आमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो जलयुक्त शिवारचा आहे ना.
रोहित पवारांना फोन केला तर म्हणले दुसऱ्या दिवशी फोन करतो. त्यांच्या दुसऱ्या दिवशी PN phone केला तर PM म्हणले आम्हाला फोन करू नका.
बर,
त्याच्यामुळे फक्त भूमिपुत्रच पाणी फाउंडेशनच्या जलसंधारणाच्या काम.
11,000 रुपये पाणी फाउंडेशनला मी पाणी मी खेडकर सर बाबुळगावचा विकास करा फक्त रोहित दादानी. आज आहे भूमिपुत्र, 10 वर्षात भूमिपुत्र कुठे गेले होते?
म्हणतात आम्ही फोन केला.
काय नाही, MIDC नामंजूर केली 10 लाख.
MIDC वर थोडं बोला.
MIDC झाली ना कुंबळीला, MIDC झाली ते मिरज बाबुळगावसाठी ना कुंबळीची MIDC महत्वाची, जवळची कुंबळीची MIDC.
जवळची
भूमिपुत्र म्हणजे काय मला सांगा? भूमिपुत्र म्हणजे जमिनीतून उगून
तुकाई आलेले बाबुळगाव मध्ये राम शिंदेला ऐका, राम शिंदेला बाबुळगाव मध्ये लीड नव्हतं म्हणून तुकाई चारीमधून बाबुळगाव वगळलं. विकासाला मत आहे.
नाही नाही, कॅनलचा पट्टा येतो ना, त्यामुळे तुकाई चारीचा विषय. मग तुम्ही का नाही तुकाई चारी केली? 5 वर्ष तुम्ही आमदार होतात ना.
ऐका ना, तुकाई चारीचा प्रश्न काढलाय त्या टायमाला तिकून मार्गी डायरेक्ट चुंडीला पाणी जात होतं, तेव्हा कुठे पाटाला पाणी आलं गावात आलं?
मंजूर असलेल्या यादीतलं नाव तुकाईचारीतून बाबळगाव वगळलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपला लिमगावचा धरण, त्याच्यातून सांड्यातून पाणी.
एक मुद्दा बोलतो आता, 10 ऐका
भूमिपुत्र मागे एवढं माझं म्हणणं लिहून घ्या.
10 वर्षात आता जन्म राम शिंदे साहेब भूमिपुत्र म्हणतात.
सध्या गाव असेल
10 वर्षामध्ये आता जन्म झाला का त्यांचा भूमिपुत्र?
भाजपवाल्यांनी सांगितले त्या कामाचं सगळं माझ्याकडे.
पुरावेसहित सांगतो. हे सगळे म्हणतात ना पाणी फाउंडेशनचं काम, पाणी फाउंडेशनच्या गावात सगळे आम्ही सगळे मिळून होतो. पाणी फाउंडेशनचं काम सगळ्यांनी केले. दुसरी गोष्ट ऐका, ABP माझाला न्यूज सगळ्या चॅनलला, मोठ्या मोठ्या चॅनलला बातमी होती की आमच्या गावाचं दाखवायचं पोस्टर, आमच्या गावाचे व्हिडिओ दाखवायचे आणि 2 नंबर 1 नंबर गावाचा दुसऱ्या काढायचा आणि आमचा 2 नंबर काढायचा.
2 मिनिटं,
काम आमच्या गावाचं दाखवायचं आणि 1 नंबर दुसऱ्या गावाचा दाखवायचा.
सीना धरण आहे, सीना धरण इथं शेतकरी वर्ग आहे आणि इथं 28 गाव आहेत. ह्या 28 गावं सीना धरणापासून कायमस्वरूपी वंचित असायचे. पहिले बबनराव पाचपुते असायचे, त्यांचा बी कवा आम्हाला पाण्याबाबतीत कवाच हे नव्हतं. आणि 5 वर्ष झालं रोहित दादा आमदार आहेत. 2 मिनिटं, 5 वर्ष झालं रोहित दादा आमदार आहेत. कंटिन्यू पाणी सोडायला मी तिथं जातोय. तर रोहित दादा आल्यापासून आम्हाला पाऊसच नाही असं धरा, पाऊस आहे का आपल्या कर्जत तालुक्यात? नाही. आणि रोहित दादा आल्यापासून आम्हाला कंटिन्यू 3 रोटेशन आहेत. शेतकऱ्यांचा एवढा फायदा आहे की स्वतः बंधारे ती स्वतः म्हणजे पैसे न घेऊन देता अधिकाऱ्यांना. 2 मिनिटं थांबा, ऐका ना. आणि त्यांचे पाणी सोडण्याची दानत आहे त्यांची. कुकडीच्या तिथून ते पाणी सोडायला सगळ्यात आधी पत्र असतं. आम्ही अशा पुराव्यासहित बोलतो. राम शिंदे साहेबांचं पत्र आणि आमचे पत्र ऐका ना, ऐका ना 2 मिनिटं, रोहित दादांचे पत्र.
तुझं मतदान कोणाला आहे रे?
रोहित दादा पवार.
आता
ऐका ना, ऐका, रोहित दादांचे पत्र चेक करा 5 वर्षातले. कॅनलला पाणी सोडायचं सगळ्यात आधी पत्र कोणाला असतं आणि नंतरचं पत्र कोणाचं असतं हे तुम्ही एक निश्चित मनाने तुम्ही चेक करा, कागदपत्रीनुसार चला. कॅनलला आम्हाला कंटिन्यू पाणी सोडणार असेल तर रोहित दादा येतात. हे पाण्यात आम्ही ऐका ना 2 मिनिटं, उन्हाळ्याचं रोटेशन सोडायचं होतं, आत्ताचं बेकार अवस्था होती, प्यायला पाणी नव्हतं, बेकार अवस्था होती.
चला दादा आले, काय म्हणणं आहे?
अरे काय केलं गरिबांचं, काय केलं?
कशा
पाणी सोडलं रोहितदादानी, रोहितदादानी पाणी सोडलं.
थांबा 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 थांबा. हा हा हा, समजलं समजलं. हा हा, रोहित पवार आहेत, राम शिंदे, काय परिस्थिती?
कशाविषयी विचार? आमची तर रोहित दादा पवार, रोहित पवार, रोहित पवाराचं म्हणजे
रोहित पवारच राहणार.
तू असं शांत बोलाय.
आमच्याकडं आमदार भाजपचे 20 वर्ष होते. 20 वर्ष आणि रोहित दादाला 20 वर्ष आणि रोहित दादाला फक्त सापडले 3 वर्ष. 20 वर्ष आणि 3 वर्ष याच्यामध्ये जर फरक केला तर रोहित दादाचं काम इथं भरपूर आहे. 20 वर्ष आणि 3 वर्ष असा जो गॅप आहे.
आता यांचं काय म्हणे, भूमिपुत्र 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 विषय असा आहे.
नाही, मला मुद्दा सगळे समजले. 2 मिनिटं बाजूला आपण ऐका.
ऐका माझं 2 मिनिटं ऐका ऐका ऐका
कर्जत तालुक्यातील बाबुळगावमध्ये आपण या ठिकाणी नागरिकांशी संवाद साधलाय.
माझे दोनच शब्द ऐका.
या ठिकाणी कोणाचं काय म्हणणं आहे, प्रेक्षकांचं काय म्हणणं आहे, त्या ठिकाणी काय समस्या आहे, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा आणि इथल्या नागरिकांचा प्रश्न कोणी सोडवला या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.
राम शिंदे साहेब भूमिपुत्र हे कर्जत जामखेडचे आणि तेच चांगल्या मतागिनी निवडून येते ना, कारण त्यांचं असंही मंत्रिमंडळाच्या काळामध्ये आमच्या गावातील 8 बांधारे दिले. वैयक्तिक माझे इरी शेजारी 35 लाख रुपयाचा साहेबांनी बांधारा दिला. त्याच्यामुळं जलसंधारणाचं काम असेल त्यांचं एक नंबर आहे. आणि विशेष म्हणजे ही महाविकास आघाडी सरकार असताना एकही कांदा चाळ नाही, कुठं शेततळी नाहीत आणि शेततळी नाहीत आणि ह्यांचं आणि त्यांची सरकार असताना देखील काहीच निधी दिला नाही त्यांनी.